बिल्डर अपघात प्रकरणामध्ये आरोपीच्या ब्लड रिपोर्ट्समध्ये फेरफार. ससूनच्या 2 डॉक्टरांना अटक. डॉक्टरांनी 3 लाखांची लाच घेतल्याची धक्कादायक माहिती समोर. ऑक्टोबरमध्येच विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता. दिवाळीपूर्वी प्रचाराचे फटाके फुटण्याचा अंदाज. तर विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरपर्यंत असल्यानं चर्चा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्क्यांवर धक्के. धीरज शर्मा आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. सोनिया दुहान मात्र शरद पवारांसोबतच राहणार. विधान परिषदेसाठी कोकण पदवीधरमधून अभिजित पानसेंना उमेदवारी. मनसेकडून अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर. भाजप विरुद्ध मनसेमध्ये लढत होण्याची शक्यता. गोळीबारामुळे पुन्हा मालेगाव हादरलं. एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार. 3 गोळ्या झाडण्यात आल्याची माहिती. जळगावमध्ये घर कोसळून एकाच कुटुंबातील 5 पैकी 4 जणांचा मृत्यू. 8 वर्षीय मुलगा थोडक्यात बचावला. वादळी वाऱ्यात घर कोसळून 4 जण दगावले. यावल तालुक्यातील घटनेनं हळहळ. यंदाचा दहावीचा निकाल 95.81% तर यंदा सुद्धा मुलींची बाजी आणि कोकण विभाग अव्वल. आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होणार.